कागल तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे राजकीय समीकरण आता आकार घेत असून समरजित सिंह घाटगे आणि हसन मुश्रीफ यांच्या गटांचं एकत्रीकरण आज अधिकृतपणे जाहीर पाहण्यात आलं. वरिष्ठ नेत्यांच्या आग्रहामुळे हा निर्णय एका रात्रीत घेण्यात आल्याची माहिती घाटगे आणि मुश्रीफ यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. घाटगे म्हणाले, कार्यकर्त्यांची समजूत काढू, त्यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही याची पूर्ण काळजी घेऊ. लवकरच मोठा मेळावा घेऊन सर्वांना भूमिका स्पष्ट करू. त्याच पद्धतीने यापूर्वी देखील कागल तालुक्यात मंडलिक घाटगे गटांमध्ये वेळोवेळी युती झाल्याचं त्यांनी स्मरण करून दिलं. मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं, शाहू विकास आणि व्यापक प्रगतीच्या दृष्टीनं हे एकत्रीकरण आवश्यक होतं. हिताची भूमिका लक्षात घेऊनच आम्ही एकत्रित येण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे काही कार्यकर्ते अस्वस्थ होणं स्वाभाविक असून सकाळपासून त्यांच्याशी चर्चा सुरू असल्याचं घाटगे यांनी स्पष्ट केलं. कार्यकर्त्यांनी आमची भूमिका समजून घेतली आहे, ते पुन्हा जोमानं निवडणुकीत सक्रिय होतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. तर अपेक्षित भाजप प्रवेशाबाबत आता तो मीडियालाच जाहीर करावा अशी मिश्किल टिप्पणी देखील घाटगे यांनी केली. गडहिंग्लज किंवा विधानसभा लोकसभा स्पर्धेबाबत योग्य वेळी पत्ते उघडू, पिक्चर अभि बाकी आहे असं सूचक विधान देखील घाटगे यांनी केलं. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांनी घाटगे यांच्या पुढील राजकीय वाटचालीबाबत बोलताना म्हणाले की ते भविष्यात आमदार किंवा खासदार होतील याचा निर्णय वरिष्ठ घेतील, मात्र भैया माने आमदार व्हावेत यासाठी आम्ही आग्रही आहोत. तसेच पुणे पदवीधर मतदारसंघात अरुण लाड यांना दिलेल्या आश्वासनानुसारच भैया माने यांनी मोठं योगदान दिल्याचं त्यांनी सांगितलं. या संयुक्त पत्रकार परिषदेत दोन्ही नेत्यांनी कार्यकर्त्यांना संदेश देताना कोणावरही अन्याय होऊ देणार नाही, जोमानं कामाला लागा असं आवाहन वारंवार केलं.